शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी 18 जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सकाळपासून इथं नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. आज या 7व्या हप्त्याचे प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये आज सकाळपासूनच जमा केले जात आहे. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून 6 हप्ते वितरित करण्यात आले. 6 हप्त्याचे 12,000 रुपये आतापर्यंत मिळाले आहेत. त्यानंतर बघा, PM किसान योजनेचा 20व्या हप्त्याचे वितरण करण्यात आलं होतं.
2 ऑगस्ट रोजी
प्रति शेतकऱ्याला मिळण्याच्या प्रमाणे जसे की 2000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झाले होते. केंद्र सरकारकडून वितरित करण्यात आला हा हप्ता असणार आहे. PM किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकत्र वितरित केला जातो, परंतु नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता काही कारणानं आणि जे तांत्रिक कारणं इथं आलेले होते, तांत्रिक अडचणीमुळे इथं तो हप्ता वितरण करण्यात आला नव्हता. परंतु आज सकाळपासूनच तुमच्या खात्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून हा नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा केला जाणार आहे. यामध्ये राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी प्रमुख 18 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. हे 18 जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरण होण्यासाठी त्या ठिकाणी टाइम लागला होता, ते आपण सर्वात पहिलं इथं बघून घेतलं आहे. बघा, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नमोचा 7व्या हप्त्याचं वितरण इथं आज सोडलं जाणार आहे. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये हे जसं की तुम्हाला हे पैसे मिळू शकणार नाही, तर तुम्हाला बँकेची यादी इथं त्वरित बघून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला हे प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यानंतर बघा, परंतु आज सर्व बँका इथं सुरळीतपणे सुरू झालेल्या आहेत. बँकांमध्ये ही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, या तांत्रिक अडचणी दूरसुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे आज सकाळपासून हे तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे. याचबरोबर बरेच शेतकऱ्यांचा पीक विमा देखील बँकेच्या काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला नव्हता, परंतु 2022 ते 25चा जो पीक विमा इथं शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा केला जाणार आहे. म्हणजेच बघा, नमोचा 7वा हप्ता मिळणार नसेल किंवा ज्या शेतकऱ्या 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनेचा हप्ता इथं 20वा त्यांना मिळाला नसेल किंवा हप्त्याचे अर्धवट इथं पैसे मिळाले असतील किंवा काही राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे यामध्ये बाकी असतील तर आणि याचबरोबर पीक विमा तुम्हाला बाकी असेल तर अशा सर्व योजनेचे पैसे काही तांत्रिक अडचणीमुळे थांबवण्यात आले होते, परंतु ही तांत्रिक अडचण आता पूर्णपणे दुरुस्त करण्यात आली आहे आणि या योजनेची प्रतीक्षा करत असलेल्या शेतकऱ्यांचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. आज दोन्ही नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि PM किसान योजनेचा हप्ता आणि त्याचबरोबर पीक विम्याची थांबलेली रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये त्वरित येणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता, PM किसान योजनेचा हप्ता आणि जे तुमचे पीक विम्याचे जे काही पैसे थांबले असेल, रखडले असेल, तांत्रिक अडचणी इथं खूप सारे इथं आल्या होत्या, तर ते सर्व पैसे आज तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण की सरकारने मंजुरी दिलेली आहे. संपूर्ण सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा, इथं काही जिल्ह्यांची निवड इथं करण्यात आलेली आहे. 18 जिल्ह्यांची निवड इथं करण्यात आलेली आहे. तर बघा, 18 जिल्हे इथं कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण बघून घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही या 18 जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे आज सकाळपासून जमा होत आहे. याचा पहिला जिल्हा जसं की सांगण्यात आलेला आहे. तर बघा, तुमच्या जिल्ह्यांचं नाव हे तुम्हाला या जिल्ह्यांच्या यादीमध्ये नक्की बघायचं आहे, तरच तुम्हाला 100% पैसा मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. तर बघा, जिल्ह्यांची यादी सांगतो. रायगड, रत्नागिरी, बुलढाणा, कोल्हापूर असेल, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव यासारख्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहे. त्यामध्ये जिल्ह्याचा सर्वात पहिला जो का अगोदर हे बघा PM किसानचा 20वा हप्ता इथं वितरित करण्यात आला होता. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर नमोचा 7वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तुम्हाला सुद्धा माहीत असेल, PM किसानचा 20वा हप्ता सोडण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंकडून इथं काही कागदपत्रे मागवण्यात आलेली होती, काही महत्त्वाची कामे करण्यास सुद्धा सांगितलेली होती. ज्यांनी ज्यांनी ही कामे केली असतील त्यांच्याच खात्यामध्ये हे पैसे आलेले आहे. त्याचप्रमाणे या नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी आज राज्य सरकारकडून काही कामे करायचे सांगितले आहे. तर बघा, farmer ID तुम्ही काढली असेल किंवा जे farmer ID तुम्ही काढली नसेल तर त्वरित काढून घ्या. अशा शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा 7व्या हप्त्याचं वितरण आणि PM किसान योजनेचा उरलेला हप्ता हे तुम्हाला एकासोबत मिळणार आहे. बघा, सूत्राने दिलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचे 4 महिने पूर्ण झालेले आहे, कारण जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरण करण्याचा टाईम आता पूर्ण आलेला आहे. जवळपास 4 महिने पूर्ण होऊन सुद्धा अजूनही हा हप्ता वितरित करण्यात आला नव्हता. प्रत्येक वेळेस नमोचा हप्ता वितरण करण्यात जवळपास 1 महिने लेट होत आहे. त्यानंतर बघा, आजपासून जे पुढील येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये हा हप्ता पूर्णपणे वितरित होणार आहे. त्यामुळे 18 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जसे की या ठिकाणी लवकरात लवकर जमा होणार आहे. 18 जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये उर्वरित जिल्ह्यांमध्ये हे पैसे सुद्धा म्हणजे 3 टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहे. 3 टप्प्यांच्या यादीमध्ये 36 जिल्हे आहे, तर त्या 36 जिल्ह्यांचे 3 टप्पे इथं केले जाणार आहे. तेव्हा जे पैसे तुमच्या खात्यामध्ये म्हणजे 1, 2, 3, 3 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी तुमच्या खात्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या पात्र खात्यामध्ये इथं पैसे जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कुठल्या जिल्ह्यातनं तुम्ही आपल्या व्हिडिओला बघत आहात. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.